नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या the special MCQ सिरीजमध्ये स्वागत आहे. आज आपण सेकंड लास्ट MCQ series बघतोय मित्रांनो या पूर्ण सेशनची. आणि आजची जी MCQ series असेल त्याचा विषय मित्रांनो कायदे व व्हॉइसरॉय. मित्रांनो, कायदे व व्हॉइसरॉय. आपण जर 2012च्या ह्याच्या प्रश्न जर बघायला लागलो मित्रांनो, 2012च्या प्रश्नपत्रिकेपासून जर बघायला लागलो तर साधारण कायद्यावर एकाच प्रश्न असतो मित्रांनो आणि व्हॉइसरॉयवर एक प्रश्न असतो मित्रांनो. कायद्यांवर एक प्रश्न असतो आणि व्हॉइसरॉय. मित्रांनो, आपल्याला तसं जर बघायचं झालं तर टोटल 6 कायदे बघायचे आहेत मित्रांनो. 1858चा कायदा, 1861चा कायदा, 1892चा कायदा, 1909चा कायदा, 1919चा कायदा आणि 1935चा कायदा, हे 6 कायदे बघायचे आहेत मित्रांनो. ऑन अन ॲव्हरेज जर आपण कायद्यांचा प्रश्न जर विचार केला ना तर कायद्यातल्या डिटेलबद्दल प्रश्न खूप कमी आले मित्रांनो, पण कायद्याबाबत बॅकग्राऊंड असेल, नंतर नसेल, याबद्दल खूप प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. आता पहिली गोष्ट आहे, हे कायदे करत असताना पहिली गोष्ट बघायची ती म्हणजे व्हॉइसरॉय कोण होते भारताचे, व्हॉइसरॉय. त्यानंतर मित्रांनो या कायद्याचं स्वागत कोणी केलंय आणि विरोध कोणी केलेला आहे, स्वागत कोणी केलं आहे आणि विरोध केलेला आहे, आणि या कायद्याचे फायदे कसे झाले ते सुद्धा बघायचं आहे, लक्षात घ्या. स्पेसिफिकली 1935च्या कायद्यावर लक्षात घ्या आयोगाने जास्त प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे तुम्ही साधारण या 6 कायद्यांचे इन डिटेल्स थोडंसं वाचून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर व्हॉइसरॉय मित्रांनो, सगळ्यांना माहित आहे की बाबा 1857 पर्यंत जो भारताचा प्रमुख होता त्याचं नाव होतं मित्रांनो गव्हर्नर जनरल म्हटलं जायचं, त्याची पोस्ट होती गव्हर्नर जनरल. 1858च्या कायद्याप्रमाणे गव्हर्नर जनरलचं नाव काय झालं असेल तर व्हॉइसरॉय मित्रांनो, व्हॉइसरॉय. मित्रांनो 1858 पासून 1947 पर्यंत, 1858 पासून 1947 पर्यंत आपल्याला व्हॉइसरॉय बघायचे आहेत आणि स्पेसिफिकली व्हॉइसरॉयच्या दरम्यान कुठल्या कुठल्या घटना घडल्या त्या बघायच्या आहेत. मग मित्रांनो साहजिक आहे सुरुवात आपण करू शकतो क्रांतिकारी घटना. क्रांतिकारी घटना एक एक्झाम्पल देतोय, लक्षात घ्या की बाबा भारतातली पहिली जर क्रांतिकारी कुठली घटना असेल तर ती आहे चाफेकर बंधूंनी केलेली रँडची हत्या मित्रांनो. मग आपण बघा दामोदर चाफेकर, बाळकृष्ण चाफेकर, वासुदेव चाफेकर म्हणतो, त्यांचे दोन मित्र म. V. Ranade, Khandu Sathe म्हणतो. त्यानंतर लक्षात घ्या त्यांचं जे कोडवर्ड होतं गोंद्या आला रे आला होतं म्हणतो, बरोबर आहे, राईट, बरोबर. आयेश ठार मारला गेला हे सुद्धा म्हणतो. पण मित्रांनो आयोग काय करतं, कधी कधी जसप्रीत बुमराह होता आयोग आणि ते यॉर्कर टाकतं मित्रांनो, यॉर्कर, आणि ते विचारतं की बाबा भारतातली पहिली राजकीय हत्या झाली त्यावेळेस व्हॉइसरॉय कोण होता, मग तो एल्गिन दुसरा होता, लक्षात घ्या, एल्गिन दुसरा. असे सुद्धा प्रश्न येतात. महात्मा गांधींबद्दल आपण भरपूर अभ्यास करतो. एक साधा प्रश्न आयोग विचारतं आणि आपली विकेट काढतं, महात्मा गांधी भारतात आले त्यावेळेस व्हॉइसरॉय कोण होता, आपल्याला हे बघायला लागतं, लक्षात घ्या. किंवा असहकार चळवळीच्या दरम्यान भारताचा व्हॉइसरॉय कोण होता हे बघायला लागतं. आणि व्हॉइसरॉय बघत असताना माझं एक रिक्वेस्ट असेल, साधारण लक्षात घ्या एखाद्या व्हॉइसरॉयला 175 वर्ष म्हणा, 150 वर्ष म्हणा, 100 वर्ष झाले असतील तर ते बघा मित्रांनो. क्रांतिकारी वर्तमानबद्दल लक्षात घ्या, समाज सुधारणेबद्दल समजा एखादा व्हॉइसरॉय त्यांनी कायदा केलेला असेल, कायदा संमती विधेयक आहे मित्रांनो, 1892चं संमती विधेयक आहे, लक्षात घ्या.
विद्यापीठांसंदर्भातलं आहे, हे सगळं आपल्याला बघायला लागतं. त्यानंतर दुष्काळ आणि शेतीविषयी बघायला लागतं मित्रांनो, दुष्काळ आणि शेतीविषयी मित्रांनो, किंवा एखादी महत्वाची घटना मित्रांनो, व्हायसरॉयच्या काळात महत्वाची घडलेली घटना, या सगळ्यांचा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे मित्रांनो, सगळ्यांचा अभ्यास करावा लागणार आहे. हा, मी जसं पहिल्या लेक्चरपासून म्हणत आलेलो आहे की बाबा आपल्याला जीव घेणारा जर प्रश्न कुठला असतो तर तो आहे लक्षात घ्या कालानुक्रम, लक्षात घ्या कालानुक्रम. व्हायसरॉयांची नावं जर लाईनीत आली व्हायसरॉयची तर मेलो म्हटलं मित्रांनो. 1858 पासून 1947 साधारण 20 व्हायसरॉय आहेत मित्रांनो, साधारण 20 व्हायसरॉय आहेत. त्यांची नावं आणि त्यांचा कार्यकाळ आपल्याला थोडासा लक्षात ठेवायला लागणार आहे मित्रांनो. क्लिअर आहे? तर सुरुवात करूयात मित्रांनो, पहिल्या प्रश्नापासून सुरुवात. थोडंसं वेगळा प्रश्न घेतोय मित्रांनो. नाटककार शंकर मोरू रानडे यांनी लिहिलेल्या अधिकारदान विवेचन या नाटकामध्ये खालीलपैकी कोणत्या व्हायसरॉयच्या कामगिरीचा आढावा घेतला आहे? मित्रांनो मराठी असतील, मराठीमध्ये बरीचशी नाटकं जी लिहिलेली आहेत ती लक्षात घ्या, त्या घटनेला अनुसरून आहेत. हा, पण डायरेक्टली तिथं तिथं त्या त्या व्हायसरॉयचा असेल किंवा त्या त्या अधिकाऱ्याचा उल्लेख डायरेक्टली नसायचा, तो इनडायरेक्टली असायचा, इनडायरेक्टली असायचा, लक्षात घ्या. तुम्हाला सगळ्यांना एक नाटक माहिती आहे बघा, ते म्हणजे कीचक वध, लक्षात घ्या, कीचक वध लक्षात घ्या. मग हे कुणावर होतं, कर्जनवर होतं, का होतं वगैरे बघायला लागतं. तसं हे थोडंसं नाटककार वेगळे आहेत बघा, शंकर मोरू रानडे आहेत. त्यानंतर लक्षात घ्या अधिकारदान विवेचन नाटकाचं नाव आहे. हे जर कुणाबद्दल होतं तर ते होतं लिटन बद्दल होतं, लक्षात घ्या. ते रिपन बद्दल होतं, माफ करा, रिपन बद्दल होतं, लक्षात घ्या. आता बघा मीच कन्फ्युज होतो थोडंसं लिटन आणि रिपन मित्रांनो. लिटन पहिला होता, नालायक होता, लक्षात घ्या. रिपन चांगला होता, लक्षात घ्या, रिपन चांगला होता. कर्जन आणि रीडिंग हे सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. ह्याचं उत्तर आहे रिपन मित्रांनो. रिपन खूपच चांगला होता मित्रांनो, रिपन खूपच चांगला होता. आणि मित्रांनो ड्युटी ॲट the age हे त्यांनी पुस्तक लिहिलेलं होतं मित्रांनो, ड्युटी ॲट the page. तर लिटनला साहित्य जगतात ओवेन मेरेडिथ म्हणतात मित्रांनो. आणि कर्जनचं साहित्य, आता मित्रांनो टोटली व्हायसरॉयबद्दल बघा थोडंसं वेगळं दिलेलं आहे, त्यांच्या लेखाबद्दल दिलेलं आहे बघा मित्रांनो. ड्युटी ॲट the age पुस्तक रिपनचं आहे, लिटनने बद्दल असं नाटक आहे, लक्षात घ्या, लिटनबद्दल नाटक आहे. आणि कर्जनची दोन पुस्तकं आहेत मित्रांनो, प्रॉब्लेम ऑफ the east आणि भारतीय आशिया खंडातील राजकीय स्तंभ. सध्याचा जर ट्रेंड बघायला गेलात तर पुस्तकांवर प्रश्न येत आहेत, लेखकावर प्रश्न येत आहेत, आर्टिकलवर प्रश्न येत आहेत मित्रांनो, अग्रलेखांवर प्रश्न येत आहेत आणि एखाद्या डायलॉगवर प्रश्न येत आहेत. मग त्या बेसवर हा काढलेला प्रश्न आहे, ह्याचं उत्तर लिटनच आहे. रिप्पन चांगला होता, ड्युटी ॲट the age हे पुस्तक लिहिलंय. लिटन हा इंग्लिश तुमचं जर साहित्य झालं असेल, ओवेन मॅरिडिथ नावाने साहित्य जगतात आजही तो प्रसिद्ध आहे. कर्जनने लिहिलेली पुस्तकांची यादी आहे मित्रांनो, कर्जनने लिहिलेली पुस्तकाची यादी आहे. <clears throat> Next थोडंसं वेगळा लक्षात घ्या.
खालीलपैकी कोणी 1886 साली, आता 1886 म्हटलं की तुमच्या डोक्यात पहिलं आलंच पाहिजे, लक्षात घ्या. लोकसेवांमधील भरतीबद्दल शिफारसी करण्यासाठी चार्ल्स ओचिसन किंवा चार्ल्स एकिसन यांच्या नेतृत्वाखालील आयोग लोकसेवा आयोगाची स्थापना केली. आता मी तुम्हाला म्हटलं बघ कालानुक्रम, इथं साल बघा 1886 मित्रांनो, साल 1886. 1886च्या आधीची जी महत्वाची घटना आहे ती म्हणजे 1885. 1885च्या दरम्यान काँग्रेसची स्थापना आहे मित्रांनो. 1885 दरम्यान काँग्रेसची स्थापना आहे आणि काँग्रेसच्या स्थापनेच्या दरम्यान म्हणजे काँग्रेसचा पप्पा जरी म्हटलं तरी हरकत नाही, वैचारिक पप्पा मित्रांनो तो होता लॉर्ड डफरीन. आता इथं 86 आहे तर साहजिक याचं उत्तर लॉर्ड डफरीन आहे मित्रांनो, लॉर्ड डफरीन. मित्रांनो डलहौसी गव्हर्नर जनरल होता. डलहौसीचा कार्यकाळ 1848 ते 1856 आहे मित्रांनो. लान्सडाऊन लक्षात घ्या, ह्याच्या नंतरचा येतो, नॉर्थब्रुक सुद्धा त्यानंतरचा येतो, त्यामुळे त्याचा आन्सर will be Dufferin लक्षात घ्या. त्याचा आन्सर will be Dufferin लक्षात घ्या. डफरीनच्या काळात ते झालेलं आहे मित्रांनो, डफरीनच्या कार्यकाळात झालेलं आहे मित्रांनो. Next, the Anarchy and Revolutionary Crimes Act कोणत्या व्हॉइसरॉयच्या काळात आला होता? मित्रांनो बऱ्याचशा जणांना हे जर सांगितलं, the Anarchy and Revolutionary Crimes Act बद्दल जर बोललं तर बऱ्याचशा जणांना हे कळणार नाही मित्रांनो. ह्याला शॉर्ट फॉर्ममध्ये मी म्हणतोय, ह्याला आपण मित्रांनो रोलेट ऍक्ट म्हणतो, लक्षात घ्या. रोलेट ऍक्ट, ज्याला आपण दुसरा एक शब्द वापरतो वा काळा कायदा मित्रांनो, काळा कायदा आठवतोय का चेक करा मित्रांनो. पहिल्या जागतिक महायुद्धाच्या दरम्यान, पहिल्या जागतिक महायुद्धाच्या नंतर लक्षात घ्या 1918 साली हा कायदा आलेला होता बघा मित्रांनो, 1918 साली आलेला होता बघा मित्रांनो. मित्रांनो याला गांधीजींनी काळा कायदा म्हटलेलं आहे, लक्षात घ्या, काळा कायदा म्हटलेलं आहे आणि त्यावर बरेचसे टीका सुद्धा झालेली होती मित्रांनो. मग ह्याचं जे उत्तर असेल ते साहजिक आहे, लक्षात घ्या, लॉर्ड चेम्सफोर्ड मित्रांनो. आठवतंय का बघा, मॉन्टेग्यू चेम्सफोर्डचा कायदा 1919 मित्रांनो, 1919 मित्रांनो, क्लिअर आहे. तर तो कायदा आहे मित्रांनो. मी रोलेट ऍक्टचं नाव न देता थोडंसं इन डिटेल दिलंय, the Anarchy and Revolutionary Crimes Act. ह्याला लागून अजून एक गोष्ट सांगतोय, ह्याच्या आधीचा कायदा होता मित्रांनो 1915, ह्याच्या आधीचा एक कायदा होता 1915. मी याच्याबद्दल एकदा जुन्या व्हिडिओत बघितलेलं आहे. त्या कायद्याचं नाव होतं डिफेन्स ऑफ इंडिया ऍक्ट मित्रांनो. त्या कायद्याचं नाव काय? डिफेन्स ऑफ इंडिया ऍक्ट मित्रांनो. स्पेसिफिकली विष्णू गणेश पिंगळेंमुळे हा कायदा झाला होता असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही मित्रांनो. 1909चा कायदा मित्रांनो, 1909च्या कायद्याबद्दल लक्षात घ्या, प्रतिक्रिया विचारल्या जात आहेत कायद्याबद्दल, ती प्रतिक्रिया आहे. 1909च्या जातीय निवाड्यासंदर्भात खालीलपैकी कोणी कोणास उद्देशून खालील उद्गार काढले? स्वतंत्र मतदारसंघ देऊन आपण ड्रॅगॉनच्या दातांची पेरणी करत आहोत आणि त्याचे पीक हे कडवटच येणार आहे. हा कायदा केला होता मॉर्ले मिंटो यांनी आणि हा डायलॉग सुद्धा मॉर्लेनी मिंटोला उद्देशूनच केलेला आहे, लक्षात घ्या. या कायद्यानुसार, कायदा झाला 1909 मित्रांनो, या कायद्यानुसार लक्षात घ्या मुस्लिमांना, या कायद्यानुसार मित्रांनो मुस्लिमांना विभक्त मतदारसंघ, मित्रांनो राखीव नाही या, लक्षात घ्या, विभक्त मतदारसंघ देण्यात आलेला आहे मित्रांनो, विभक्त मतदारसंघ देण्यात आलेला आहे.
मित्रांनो, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड 1919च्या कायद्याची येतात, लक्षात घ्या. मेयो आणि डफरीनचा संबंधच येत नाही आणि डफरीन आणि चेम्सफोर्ड सुद्धा कार्यकाळ सेम नाही मित्रांनो. त्याचं उत्तर आहे मॉर्ले मिंटो मित्रांनो. त्याचं उत्तर आहे मॉर्ले मिंटो मित्रांनो. 1866 ते 1867 मध्ये ओरिसामध्ये पडलेल्या भीषण दुष्काळामुळे व्हायसरॉय जॉन लॉरेन्स याने 1867 मध्ये एक स्वतंत्र जलसिंचन खाते, जलसिंचन खातं माहित असेल तुम्हाला, त्याची सुरुवात केली आणि त्याचं प्रमुख कोणाला केलं तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे रिचर्ड स्ट्रॅची. रिचर्ड स्ट्रॅचीला त्यांनी प्रमुख केलेलं होतं. मित्रांनो, व्हायसरॉयचा विषय आलाय म्हणून अजून एक ॲडिशन देतोय मित्रांनो. व्हायसरॉयच्या विषयावर तुम्ही एक टेबल करा मित्रांनो आणि त्या टेबलमध्ये दुष्काळ आयोग टाका मित्रांनो. दुष्काळ आयोग कुठला दुष्काळ आयोग होता आणि कोणी नेमला यावर एखादं जोड्या लावा येऊ शकतं. रिचर्ड स्ट्रॅचीची नेमणूक झालेली होती मित्रांनो आणि रिचर्ड स्ट्रॅचीची नेमणूक झाली होती ती जलसिंचन खात्याचं प्रमुख म्हणून झालेली होती मित्रांनो. जलसिंचन खात्याची प्रमुख म्हणून झालेली होती. दुष्काळाबद्दल अजून एक प्रश्न तयार करतोय. भारतात दुष्काळ पडलेले असताना लोक अन्न पाण्यावाचून तडफडत मरत असताना दिल्ली दरबार भरून प्रचंड खर्च केला तो व्हाईसरॉय कोण? मित्रांनो, हा जो दिल्ली दरबार आहे तो 1877चा आहे, 1877चा आहे, लक्षात घ्या. त्याच्यावर खच्चून टीका झाली तो होता लक्षात घ्या लॉर्ड लिटन. लॉर्ड लिटनने दिल्ली दरबार भरून लाखो रुपये खर्च केले, त्याच्यावर मित्रांनो टीका झाली आणि त्या टीकेचाच परिणाम सगळ्यांना माहित आहे. 1878 साली त्यांनी मित्रांनो तुम्ही ज्याला वर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट म्हणता मित्रांनो, भारतीय वृत्तपत्र भाषा कायदा, हा कायदा केलेला होता मित्रांनो. दिल्ली दरबारावर ऑलरेडी दोनदा प्रश्न आलेले आहेत बघा, ग वा जोशींचे, गणेश वासुदेव जोशींचे, त्याला लागून थोडासा प्रश्न केलेला आहे. लिट्टन नंतर रिप्पन आला मित्रांनो. हा चांगला माणूस होता, हा भला माणूस होता, भारतीयांना लक्षात घ्या त्यांनी खूप मदत केलेली आहे आणि भारतीयांमुळेच त्यांना, रिप्पनमुळेच भारतीयांना कळालं एकत्र येऊन मागण्या मांडता येतात, ते म्हणजे इल्बर्ट बिलावरचा वाद. मेयो एकमेव खून झालेला व्हाईसरॉय, भारतातली जनगणना त्यांनी चालू केलेली आहे मित्रांनो, भारतातली जनगणना. आणि कर्जन सगळ्यांनाच माहित असेल बंगालचा फाळणीवाला मित्रांनो, बंगालचा फाळणीवाला, बरंचसं त्याचं कार्य सुद्धा आहे मित्रांनो. तर ते झालं व्हाईसरॉय मित्रांनो. प्रश्न क्रमांक 7वा, ब्रिटिश साम्राज्य सैन्य कोणत्या कायद्याखाली ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला? मित्रांनो साधा प्रश्न आहे पण थोडासा उलटा पुलटा करण्याचा प्रयत्न आहे, लक्षात घ्या. 1857चा उठाव झाला, इंग्रजांनी सुद्धा खचून मार खाल्लेला आहे, ठीक आहे ते विजयी झाले खचून, पण त्यावेळेस लक्षात घ्या जेव्हा उठाव झाला तेव्हा कंपनीचं राज्य होतं. मग लक्षात घ्या इंग्रजांनी बेंजामिन डिझरायली असेल लक्षात घ्या, इतरांनी मागणी केली किंवा कंपनीला बोलवून घ्या आणि मग ब्रिटिश पार्लमेंटने हा कायदा केला, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1858, त्याला आपण बऱ्याचशा वेळा 1858चा कायदा म्हणतो बघा मित्रांनो. हा कायदा जर कोणी आणला होता तर त्याचं नाव आहे बेंजामिन डिझरायली.
हा कायदा जर कोणी आणला होता तर तो बेंजामिन डिझरायलीने आणला होता आणि या कायद्याने कंपनी बाहेर गेली आणि ब्रिटिश पार्लमेंट आत आलेलं आहे. लक्षात घ्या, कंपनी बाहेर गेली आणि ब्रिटिश पार्लमेंट आत आलेलं आहे, म्हणजे भारताचा कारभार ब्रिटिश पार्लमेंटकडनं स्टार्ट झालेला आहे. आणि या कायद्याने लक्षात घ्या आपल्याला दोन पद मिळाली. एक आहे लक्षात घ्या भारत मंत्री, एक आहे मित्रांनो भारत मंत्री आणि दुसरं आहे लक्षात घ्या व्हॉइस रॉय. लक्षात घ्या, दुसरं जर काय असेल तर that is voice Roy. लक्षात घ्या, 1858चा कायदा मित्रांनो, 1858चा कायदा. खालीलपैकी 1935च्या भारत सरकारच्या कायद्याचे वैशिष्ट्ये कोणते? मित्रांनो भारत सरकारच्या कायद्या 1935च्या कायद्याबद्दल कंटिन्यू प्रश्न येतात मित्रांनो. एक राणीचा जाहीरनामा आणि एक 1935चा कायदा जर आला नाही तर आयोगाला सुद्धा कसं तरी वाटतं. लक्षात घ्या. आता थोडंसं इन डिटेल दिलेलं आहे. प्रांतीय स्वायत्तता आहे, केंद्रात द्विदल राज्य पद्धती, संघराज्याचे न्यायालय आणि दोन्ही सभागृह असलेले सांघीय कायदे मंडळ. थोडंसं डिटेल वाचा मित्रांनो. वरील सर्व बरोबर आहे. ए अ ब क ड मित्रांनो, अ ब क ड सगळेचे सगळे बरोबर आहे मित्रांनो, सगळेचे सगळे बरोबर आहे मित्रांनो. त्यानंतर योग्य जोडी ओळखा. लक्षात घ्या, योग्य जोडी हे लक्षात घ्या, वेगवेगळे कायदे आहेत आणि व्हॉइसरॉय आहेत. लॉर्ड कॅनिंग, लॉर्ड कॅनिंग सगळ्यांना माहीत असेल, पहिला भारतीय व्हॉइसरॉय लक्षात घ्या, सॉरी पहिला व्हॉइसरॉय, माफ करा भारतीय नाही, पहिला व्हॉइसरॉय लक्षात घ्या. राज उपाधी ही पदवी लक्षात घ्या 1877 साली देण्यात आली होती, 1877 साली देण्यात आली होती आणि ती लिटनने होती मित्रांनो, लिटनने, त्यामुळे हे चुकीचं आहे मित्रांनो. लिटन भारतीय शस्त्र कायदा बरोबर आहे, रिपन प्रथम फॅक्टरी ऍक्ट बरोबर आहे आणि कर्जन भारतीय विद्यापीठ ऍक्ट बरोबर आहे. त्याचं उत्तर 1 आहे मित्रांनो. लॉर्ड कॅनिंग नव्हता तर तो लॉर्ड लिटन होता, लॉर्ड कॅनिंग नव्हता तर तो लॉर्ड लिटन होता मित्रांनो. त्यानंतर ना हिंदुस्थान सरकारच्या 1935च्या कायद्याची पार्श्वभूमी कोणत्या घटनेने तयार केलेली होती? मित्रांनो असं सुद्धा विचारलं जातं की बा बॅकग्राऊंड काय, बॅकग्राऊंड काय लक्षात घ्या. 1935चा कायदा, मुडीबन समिती अहवाल होता, नेहरू रिपोर्ट 1928 लक्षात घ्या, सायमन कमिशन 1927, जिनाचे 14 मुद्दे, जिनाचे 14 मुद्दे हे नेहरूला विरोधच होते लक्षात घ्या, त्यामुळे सगळेच सगळं बरोबर आहे लक्षात घ्या, सगळंच सगळं बरोबर आहे. या चारही समितींच्या बेसवरनं 1935चा कायदा आणि त्यात बरंचसं अजून भर सुद्धा आहे मित्रांनो. तर ते चारीच्या चारी बरोबर आहे का? तर त्याचं उत्तर आहे यस. अयोग्य जोडी ओळखा मित्रांनो, अयोग्य जोडी ओळखा. इल्बर्ट बिल लॉर्ड रिपन बरोबर आहे, खालसाकरणाचे तत्व लॉर्ड डलहौसी बरोबर आहे, बंगालची फाळणी लक्षात घ्या लॉर्ड कर्जन बरोबर आहे. मित्रांनो काँग्रेसची स्थापना लिटन नाहीये तर काँग्रेसची स्थापना लॉर्ड डफरीन आहे मित्रांनो, लॉर्ड डफरीन आहे लक्षात घ्या. क्लिअर आहे? त्यामुळे ती चौथं विजोड जोडी आहे मित्रांनो, चौथी विजोड जोडी आहे मित्रांनो. <clears throat> प्रश्न बारावा, 1857च्या उठावानंतर भारताचा कारभार चालवण्यासाठी कोणत्या पदाची निर्मिती करण्यात आली? लक्षात घ्या, कोणत्या पदाची? Secretary of State of India, Secretary of East India, India Minister, Viceroy. तर मित्रांनो Secretary of State of India, Secretary of State of India, त्याला दुसरा शब्द भारत सचिव सुद्धा आहे, आणि तिसरा शब्द तुम्ही आणि मी ज्याला म्हणतो ते म्हणजे भारत मंत्री मित्रांनो. त्याला काय म्हणतो? भारत मंत्री, लक्षात घ्या, भारत मंत्री, लक्षात घ्या. क्लिअर आहे? पहिला Secretary for the State of India जर कोण होता तर तो होता लॉर्ड स्टॅनले मित्रांनो. तो जर कोण होता तर तो होता मित्रांनो लॉर्ड स्टॅनले, लक्षात घ्या. आणि शेवटचा जर कोण होता तर तो होता मित्रांनो पॅथिक लॉरेन्स मित्रांनो. शेवटचा जर कोण होता तर तो पॅथिक लॉरेन्स मित्रांनो. 1858च्या कायद्यानुसार ही पोस्ट निर्माण करण्यात आलेली आहे आणि त्याला मदतीला मित्रांनो, त्याला मदतीला 15 सदस्यीय मंडळ सुद्धा होतं मित्रांनो. 15 सदस्यीय मंडळ सुद्धा होतं मित्रांनो. नेक्स्ट आहे, मुंबई सरकारने दक्षिणेमध्ये चालू असलेल्या शेतकरी असंतोषाची चौकशी करण्यासाठी कोणत्या कमिशनची नेमणूक केली? Land Revenue Act Commission, Deccan Riots Commission, Deccan Agriculture Commission, Land Owners Commission. Deccan Riots Commission. मित्रांनो, हा प्रश्न मुद्दामून घेतला आहे. ही घटना घडलेली 1875ची. तुमचा पेपर आहे 2025 साली, म्हणजे या घटनेला साधारण लक्षात घ्या 150 वर्ष होत आहेत. Deccan Riots Commission, Deccan Riots Commission बद्दल आपण ऑलरेडी जुन्या व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे. दख्खनच्या दंग्यांवरचा, खतफोडीच्या बंडावरचा तो प्रश्न आहे मित्रांनो. आणि या दख्खनच्या दंग्यावरनं लक्षात घ्या इंग्रजांनी जी कमिशन नेमलं त्यातले लक्षात घ्या कमिशनचे सदस्य बघा, हे मराठी एकमेव मराठी सदस्य आहेत कृष्णाजी नुलकर. कृष्णाजी नुलकर हे काँग्रेसचे संस्थापक सदस्य सुद्धा आहेत, लक्षात घ्या, काँग्रेसचे संस्थापक सदस्य आहेत. जे बी रिची आहे, ऑकलँड केल्विन आहे, CW carpenter आहेत. हे सगळेचे सगळे शिफारसी होते मित्रांनो. त्यांनी या शिफारसीला आपण नाव दिलेलं आहे डेरा, डेक्कन ॲग्रिकल्चर रिलीफ ॲक्ट मित्रांनो. त्याला आपण नाव काय दिलंय? डेक्कन ॲग्रिकल्चर रिलीफ ॲक्ट मित्रांनो. न्यायमूर्ती रानडेंनी या कायद्याचं स्वागत केलं होतं तर टिळकाने त्याला विरोध केलेला होता. आणि दख्खन दंग्याचं मित्रांनो ब्रीदवाक्य, दख्खन दंग्याचं वाक्य काय होतं हे लक्षात घ्या. खतफोडीच्या बंडाचं वाक्य काय होतं, त्यानंतर शेतकऱ्यांच्या उठावाचं महाराष्ट्रातल्या 1875 रयतवारीच्या विरोधातल्या उठावाचं वाक्य काय होतं? नांगर चालणार नाही, जमीन पिकणार नाही. शेतकऱ्यांचं हे स्टेटमेंट आहे, शेतकऱ्यांचं हे स्टेटमेंट आहे मित्रांनो. त्याच्यावर सुद्धा थोडंसं भर द्या. प्रश्न क्रमांक 14, तुमच्या आणि माझ्या आवडता कायदा कमिशन आहे बघा मित्रांनो, सायमन कमिशन, जो लहानपणापासून आपल्याकडे येतोय बघा मित्रांनो. सायमन कमिशनने कोणत्या शिफारसी केल्या होत्या? लोकसंख्येच्या 10 ते 15% लोकांनाच लक्षात घ्या मत अधिकार होते. 35च्या कायद्याप्रमाणे सुद्धा लक्षात घ्या खूप कमी लोकांना मत अधिकार होते, आजच्यासारखं नव्हतं, लाईनीत उभा राहिलं आणि मतदान केलं नव्हतं. द्विदल शासन पद्धतीचा स्वीकार करणे होतं, प्रांतामधील द्विदल शासन प्रांतीय रद्द करा हे त्यांची शिफारसी होत्या. या तिन्हीच्या तिन्ही शिफारसी योग्य आहेत, म्हणजे वरीलपैकी सर्व योग्य आहेत, लक्षात घ्या. सायमन कमिशनच्या शिफारसी सुद्धा बघून घ्या मित्रांनो, सायमन कमिशनच्या शिफारसी. प्रश्न 1919च्या कायद्यावर आहे मित्रांनो. मॉन्टफोर्ड किंवा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा म्हटलं तरी चुकीचं ठरत नाही मित्रांनो. केंद्रीय कायदे मंडळात कनिष्ठ व वरिष्ठ सभागृह स्टार्ट झाले मित्रांनो, कनिष्ठ आणि वरिष्ठ मित्रांनो. मग सभासद संख्या किती होती लक्षात घ्या, थोडासा क्रिटिकल आहे लक्षात घ्या, थोडासा क्रिटिकल आहे लक्षात घ्या. त्याचं उत्तर आहे नंबर 4 मित्रांनो, त्याचं उत्तर आहे नंबर 4. नंबरवर क्वचित प्रश्न येतात, पण आलं तर आपली गत मग जसप्रीत बुमराने केलेल्या बॉलप्रमाणे होती मित्रांनो. 145 ते 60 मित्रांनो, 145 ते 60 मित्रांनो. त्यानंतर ना सी राजगोपालाचारी यांनी कोणत्या कायद्याचा उल्लेख दुहेरी शासनापेक्षा वाईट म्हणून केलेला आहे? मी मगाशी सुद्धा म्हणलेलो आहे, 6 कायदे करायचे आहेत, 6 कायद्यावरच्या प्रतिक्रिया सुद्धा आपल्याला बघायच्या आहेत. आता इथं मित्रांनो कायदा आणि व्हाईसरॉय एकत्र आणलाय. सगळ्यांना माहित असेल सी राजगोपालचारी हे पहिले आणि शेवटचे भारतीय व्हाईसरॉय आहेत, लक्षात घ्या. भारतीय लक्षात घ्या, भारतीय व्हाईसरॉय म्हणतोय मी मित्रांनो, सी राजगोपालचारी राजाजी मित्रांनो. त्यांनी या दुहेरी शासनापेक्षा वाईट कायदा जर कशाचा उल्लेख केलाय तर तो 1935च्या कायद्याचा उल्लेख केलेला आहे मित्रांनो. 1909च्या कायद्यावरच्या प्रतिक्रिया, नाही सॉरी 1892च्या कायद्यावरच्या प्रतिक्रिया, 1909च्या कायद्यावरच्या प्रतिक्रिया, 1919च्या कायद्यावरच्या प्रतिक्रिया आणि 1935च्या कायद्यावरच्या प्रतिक्रिया बघा. प्रतिक्रियांवर प्रश्न येत आहे, तर डायलॉग्सवर एक प्रश्न 1001% आहे आणि तो चौंक गयवाला आहे, लक्षात घ्या. थोडंसं आपण गडबडतो तिथं, त्यामुळे ती काळजी घ्या मित्रांनो. नेक्स्ट, अयोग्य ओळखा मित्रांनो, अयोग्य ओळखा हे 1909च्या कायद्यावरच्या टीका टिप्पण्या मित्रांनो. 1909च्या कायद्यावरच्या टीका टिप्पण्या. टिळकांनी त्याला शुद्ध टोणग्यांचे आचाळ म्हटलेलं होतं, बरोबर आहे. महात्मा गांधींनी या सुधारणा आमचा सर्वनाश केला म्हटलं होतं, बरोबर आहे. कन्हैयालाल मुन्शी आमच्या लोकशाहीला ठार करण्यात आलं होतं म्हटलेलं, बरोबर आहे. मित्रांनो भगतसिंगांनी कशावरही स्टेटमेंट दिलेलं नाही. या सुधारणा आम्हाला जन्मभर पुरतील हे 1892च्या ह्याच्यावर न्यायमूर्ती रानडे यांचा डायलॉग आहे मित्रांनो, न्यायमूर्ती रानडेचा डायलॉग आहे. भगतसिंगांनी असं कुठलंही स्टेटमेंट केलेलं नाहीये, भगतसिंगांनी असं कुठलंही स्टेटमेंट केलेलं नाहीये. तर त्याचं उत्तर आहे नंबर 4 मित्रांनो, त्याचं नंबर आहे उत्तर 4 मित्रांनो. नेक्स्ट, सॉरी गोपाळकृष्ण गोखले मित्रांनो. त्यानंतर येतं ते म्हणजे 1861च्या कायद्याची शिफारस कोणत्या आयोगाने शिफारसीने केलेली होती मित्रांनो. मित्रांनो आता कायदे जर असतील तर काही बॅकग्राऊंड असतात, मी तुम्हाला सांगितलं. 1858 आपण मगाशीच बघितलं, 1858चा कायदा बेंजामिन डिझरेलीने केलेला होता मित्रांनो, बेंजामिन डिझरेलीने केलेला होता. 1861चा कायदा मित्रांनो बार्टल फ्रेर आयोगानुसार झालेला आहे मित्रांनो. 1861चा कायदा बार्टल फ्रेर आयोगानुसार झालेला आहे, लक्षात घ्या. बार्टल फ्रेर आयोग आहे, त्याच्या शिफारसीनुसार हा कायदा झालेला आहे. कॅबिनेट व्यवस्थेची सुरुवात भारतात तेव्हाच झालेली आहे. कॅबिनेट व्यवस्थेची सुरुवात किंवा खाते वाटप सुरुवात झालेली आहे मित्रांनो. लान्सडाऊन WC Hunter एक नाव दिलेली आहेत. हा बेंजामिन डिझरायली 1858चा कायदा मित्रांनो, 1858चा कायदा. क्लिअर आहे. नेक्स्ट मित्रांनो प्रश्न क्रमांक 19.
खालीलपैकी कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात झालेल्या आहेत? लक्षात घ्या. आर्य समाजाची स्थापना मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना 1875चं आहे, मुंबई आहे, लक्षात घ्या. मी रिपीट करतोय, मुद्दामून 1875 दिलाय, मुंबई दिलाय, पण व्हाईसरॉय आणलाय 150 वर्ष, 150 इयर्स, लक्षात घ्या. निबंधमाला विष्णू शास्त्री चिपळूणकरांची. प्रिन्स ऑफ वेल्स भारतात आला होता, लक्षात घ्या. का बरं? तर मेयोची हत्या झाली होती त्यामुळे आलेला होता. आणि बडोदा नरेश मल्हारराव गायकवाडांवर सुद्धा लक्षात घ्या खुनाचा आरोप करून त्यांना अटक करण्यात आलेली होती मित्रांनो. तर तो कोण आहे मित्रांनो? तो व्हाईसरॉय कोण आहे लक्षात घ्या. तर तो व्हाईसरॉय लक्षात घ्या नॉर्थ ब्रुक मित्रांनो. तो व्हाईसरॉय जर कोण असेल तर तो नॉर्थ ब्रुक आहे, लक्षात घ्या. नॉर्थ ब्रुक 1872 ते 1876. रिपनचा कार्यकाळ दिलाय, लान्सडाऊनचा कार्यकाळ दिलाय आणि रिडिंगचा कार्यकाळ सुद्धा दिलेला आहे, लक्षात घ्या मित्रांनो. हा रिडिंगचा कार्यकाळ इथं थोडंसं गडबडलेलं आहे. रिडिंगचा कार्यकाळ लक्षात घ्या 1920 आहे, सॉरी 1922 ते 1926 आहे, 22 ते 26 आहे. म्हणजे सध्या ज्या घटना चालल्या त्या रिडिंगच्या कार्यकाळात झालेल्या आहेत मित्रांनो. शेवटचा प्रश्न कलम 124 आहे. मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा कलम 124 ए बद्दल बरंचसं बोललेलो आहे मित्रांनो. हा कलम 1 जुलै, हा कायदा 1 जुलै 2024 पासून बदललेला आहे. हा कायदा 1870चा आहे, पण हा कायदा केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शाह साहेबांनी बदललेला आहे. तो 1 जुलै 2024 पासून बदललेला आहे. तो कलम जर कुणी आणला होता तर तो आणला होता मेयोनी मित्रांनो, मेयो यांनी आणलेला होता. जेम्स फिट्स स्टीफन या अधिकाऱ्यांनी 1924चा कायदा आणला होता. तो कायदा आहे मित्रांनो राजद्रोहाचा कायदा मित्रांनो, तो कायदा आहे राजद्रोहाचा कायदा. या कलमाखाली टिळक दोनदा शिक्षा भोगून आलेत, दोनदा शिक्षा भोगून आलेत. तर या कलमाखाली गांधीजी 1922, ऐका मित्रांनो, 1922 ते 1924 येरवडा जेलमध्ये होते. 1924 येरवडा जेलमध्ये होते मित्रांनो. कलम 124 ए राजद्रोहाचा आरोप मित्रांनो, राजद्रोहाचा आरोप मित्रांनो. हे झाले आपले प्रश्न मित्रांनो, हे झाले आपले प्रश्न. आता शेवटचं आणि फायनलचं जे लेक्चर असेल मित्रांनो ते 30 डिसेंबर रोजी असेल, ते म्हणजे सर्व घटकांवर आधारित प्रश्न असतील मित्रांनो. तोपर्यंत वाचत राहा. ऑल the best. धन्यवाद मित्रांनो.